आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बोपगाव येथील श्रीक्षेत्र कानिफनाथ गडावर विकास कामांचं भूमिपूजन समारंभ घेण्यात आला. सध्या तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे झुकल्याचे दिसत आहे. व्यसनांमुळे आयुष्याची राखरांगोळी होते. यावर उपाय म्हणून तरुणांनी अध्यात्माची कास धरावी असे आवाहन पुरंदर हवेलीचे आमदार माननीय विजयबापू शिवतारे यांनी केले. बोपगाव येथील श्रीक्षेत्र कानिफनाथ गड येथे पालखी मार्गावर मंदिर वाहनतळ परिसर, मंदिर सुधारणा, प्रदक्षिणा मार्ग रस्ता काँक्रिटीकरण, कानिफनाथ गड मुख्य रस्ता करणे इत्यादी विकास कामांचे भूमिपूजन माननीय विजयबापू शिवतारे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दिलीपबाबा यादव, पुणे नगरसेवक महेश जगताप, पुरंदर पंचायत समिती उपसभापती दत्ताशेठ काळे, उद्योजक राजाराम झेंडे, विशाल रावडे, अनिल ढवळे, मनोज वाडकर, अमोल बोराडे, मस्कू कटके, दादासाहेब जगदाळे, नंदकुमार फडतडे, तुळशीराम गोफणे, बाळासाहेब फडतरे, दीपक फडतरे, बाळासो फडतरे, पांडुरंग फडतरे, तुकाराम जगदाळे, विनायक गायकवाड, बाळूतात्या फडतरे, उत्तम फडतरे, समाधान भोसले, कुंडलिक फडतरे, पांडुरंग बाठे, संतोष गोपने, साहेबराव फडतरे, राजेंद्र फडतरे, अमित जगदाळे, सरपंच ज्योती फडतरे, सरपंच स्वाती फडतरे, ग्रामसेविका राखी ढगारे, आशिष निगडे, आर्किटेक्ट प्रभाकर कामठे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन नवनाथ देवस्थान पंचायत समिती ट्रस्ट अध्यक्ष माऊली फडतरे, उपाध्यक्ष दीपक फडतरे, सचिव जयवंत फडतरे, खजिनदार नागेश फडतरे, संचालक सुरेश फडतरे, नितीश फडतरे, महादेव फडतरे, सोनबा फडतरे, प्रकाशभाऊ फडतरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माऊली फडतरे यांनी केले तर सूत्रसंचालन सुरेश सर फडतरे यांनी केले. दादासाहेब जगदाळे यांनी आभार मानले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.